माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. आंदोलनाचा शुक्रवारचा पहिला दिवस होता. पहिल्याच दिवशी मुंबईत मराठा आंदोलकांची तारांबळ झाली, कारण खाऊगल्ल्या बंद होत्या, सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बंद करण्यात आलेली होती, टॉयलेट्सला टाळे ठोकलेले होते. त्यामुळे सायंकाळी मनोज जरांगे पाटलांनी सरकारविरोधात संताप व्यक्त केला होता. मुंबईत मराठा समाजाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत असा असा आरोप जरांगे पाटलांनी केला. त्यामुळे उद्या लासलगाव येथून ट्रक भरून भाकरी येणार आहेत असं त्यांनी जाहीर केलं. याचा आणखी परिणाम झाला आणि महाराष्ट्र भरून गाड्या भरून मदत येऊ लागली आहे. सोशल मीडियात लोक आजच्या मदतीबद्दल पोस्ट करत आहेत. कोणी पाच हजार पाण्याच्या बॉटल्स देते तर कोणी भाकरी चपात्या पाठवत आहेत. काहींनी फळं आणि खिचडींची सोय केलेली आहे. मुंबईतला मराठा बांधवांना काहीही कमी पडू नये यासाठी खेड्यातला मराठा समाज प्रयत्न करीत आहे. काय म्हणाले होते जरांगे पाटील ते आता आपण पाहूया. फडणवीस साहेब, आमच्या तिकडे सभा घ्यायला आल्यानंतर आम्ही अशीच वागणूक देतो का? कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी तो मराठ्यांचाच कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं वागणार असाल तर आम्हीही बदला घेऊ. असले धंदे करू नका. आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर आपण पाणी देतो, पण तुम्ही जाणीवपूर्वक हाल करीत आहात असा आरोप जरांगे पाटलांनी केला. ते पुढे म्हणाले की मी रस्ते रिकामे करा म्हटलो होतो, पण मुंबईतून माघारी जा असे गैरसमजाचे मेसेज फिरवले गेले. आमच्या पोरांना त्रास देण्याचं काम सुरू आहेत. आमची लोक माजलेले नाहीत, त्याचे कष्ट करून कंबरडे मोडले. त्यामुळे आमच्या लेकरांना उपाशी मारू नका. इथं आलेले आमचे सगळे सोयरे आहेत, आमचे तुमचेही महाराष्ट्रात सगळे सोयरे असतील, त्यामुळे तुमच्या बुद्धीत बदल करा असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.